आता तुम्ही कालच्या कार्यक्रमाचा उल्लेख केला. कालच्या कार्यक्रमामध्ये गोपीचंद पडळकर साहेब सुद्धा होते आणि त्यांनी तुमचा उल्लेख असा केला की इस्लामपूर विधानसभेचे भावी आमदार म्हणून. यात म्हणजे या त्यांच्या वक्तव्याकडे कसं बघताय?
नाही, कसं आहे, साहेबांचं आणि भाऊचं नातं एकदम आपुलकीचं, प्रेमाचं आहे आणि त्यांना वाटतं बहुजन समाजातली पोरं पुढे यावीत आणि त्यांना एक माझ्याकडे काहीतरी दिसत असेल नेहमी एखादा स्पार्क, त्यांना वाटत असेल की सागर हे करू शकतो किंवा आहे. पण शेवटी ते नशिबाचा भाग आहे की जे शेवटी ते म्हटले म्हणून काय जणांना खूप लगे वाईट वाटेल किंवा काय दुःख किंवा दुश्मन, असं मी त्या विचारसरणीचा माणूस नाहीये. मला एक काम कळतं बघा, तुम्ही चांगलं कर्म करा, तुम्हाला जे मिळणार आहे ते मिळणार आहे, तुमच्या जे हित लिहिलंय ते मिळणार आहे. मी जे काय गोष्टी मनात ठरवून लहानपणापासून वावरत आलो त्याच्यात खूप लाईफ स्विंग घेतलाय, कारण आम्हाला माहितच नव्हतं आम्ही कधी राजकारणात येईल. आता बी फ्रँक बोललो, ज्यावेळी MPSC मी आदिनाथ करत होतो पुण्यात, त्यावेळी वाटलं कुठेतरी 100% लय नाही पण ऍटलिस्ट एवढा हुशार आहे की PSI तरी होऊ शकतो, असं कॅपेबल होतो मी. पण टर्न घेतला, भाऊ इकडे गेले, प्रशासनात सेवा करायची होती, आज तीच संधी मला राजकारणाच्या माध्यमातून समाजकारणाच्या व्यासपीठातून मिळते, त्याच्यामुळे मी आनंदी आहे. तिकडून इकडे आलो, कुणालाही वाटलं, आम्हाला कधीच नाही वाटलं. म्हणजे त्या मरळापूरमधले क्रिकेट खेळताना स्वप्नात पण नव्हतं की आपण कधीतरी एका आमदार आणि मंत्र्याचा पोरगा असेल, आणि ते ध्यानीमनी पण नाही काय नाही, एकच ध्यानीमनी होतं की चांगलं कुटुंब पुढे न्यायचं आहे, लग्न चांगलं करायचं, आधी अभ्यास करून कुठेतरी सेटल व्हायचं आणि मस्तपैकी प्रशासकीय सेवेत नोकरी करून आपलं कुटुंब पुढे न्यायचं. पण हे योग जुळून आला म्हणून आम्ही इकडे आहे, म्हणून आम्ही खूप चांगलं करतोय. त्याला कारण आहे म्हणजे माझ्यासारखी जी काय अशी चुकून आली असतील ते 100% चांगलंच करणार, कारण त्यांची बायोग्राफी वेगळी होती.